खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे लाखो रुपये खर्च करून नव्याने तयार करण्यात आलेल्या शासकीय रुग्णालयाच्या भूमिपूजनाचा मुहूर्त अजूनही थंड बस्त्यातच आहे. लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या सरकारी दवाखान्याची वास्तू उभी आहे, पण केवळ रस्ता नसल्यामुळे अजूनही हे शासकीय रुग्णालय रुग्णांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आलेले नाही. हा दवाखाना लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी वारंवार नागरिकांनी केली, परंतु अजूनही त्यावर तोडगा निघालेला नाही. परंतु ही अडचण दूर करण्याकरिता ना लोकप्रतिनिधी पुढाकार घेत आहेत ना शासकीय अधिकारी लक्ष देत आहेत. मात्र याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून मोठ्या प्रमाणावर संसर्गजन्य साथीचे आजार मोठ्या प्रमाणात पसरत आहेत. त्यामुळे दवाखान्यांमध्ये रुग्णांची मोठी गर्दी होत आहे. परंतु सद्यस्थितीत सुरू असलेल्या दवाखान्याच्या जुन्या इमारतीमध्ये नागरिकांना आवश्यक त्या सुविधा मिळत नसल्याने तरुणांसह त्यांचे नातेवाईक कमालीचे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे नवीन शासकीय रुग्णालयाचे उद्घाटन केव्हाही झाले तरी चालेल, परंतु सद्यस्थितीत ज्या ठिकाणी दवाखाना सुरू आहे त्याच ठिकाणी रुग्णांना मूलभूत सुविधा देण्याची मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.